सर्व ठिकाणी प्रसादाचा शिरा हा एकसारखाच केलेला दाखविला जातो, पण आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने प्रसादाचा शिरा कसा करायचा ते बघणार, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपले खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत सत्यनारायणच्या प्रसादाचा शिरा. आता सत्यनारायणच्या प्रसादाच्या शिऱ्याचे प्रमाण हे एकसारखे सर्वीकडे घेतले जाते. मग सव्वा वाटी असो, सव्वा कप असो किंवा सव्वा किलो असो, कुठलंही प्रमाण घ्या, पण ते सव्वाच्या मापामध्ये असतं.
श्रावण महिना लागला की सगळ्यांच्याच घरी सत्यनारायणची पूजा असते. तर इथे मी तुम्हाला अगदी प्रमाणसहित तर सांगणारच आहे आणि पद्धतही सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बनवला तर तुमचा सुद्धा प्रसाद असाच होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतले आहे वाटीचे प्रमाण. जाड रवा घेतला आहे. जाड रवा घेतल्यामुळे शिरा छान मोकळा राहतो. तर सव्वा वाटी रव्यासाठी मी सव्वा वाटी साखर घेतली आहे आणि साजूक तूपसुद्धा मी या ठिकाणी आपलं सव्वा वाटीच घ्यायचं आहे. आता रवा, साखर आणि तूप मी याच वाटीने मोजून घेतलं आहे. त्याचसोबत मी 5 काजू, 5 बदाम आणि एक छोटे केळ घेतले. तुम्ही मोठे केळ घेऊ नका, छोटे असले तर एकच घ्या. आणि थोडीशी तुळशीची पानं घेतली आहे. आता एका भांड्यामध्ये मी सव्वा वाटी दूध घेते. मी या ठिकाणी पूर्ण दुधाचाच वापर करणार आहे. हवं तर तुम्ही पाणीही टाकू शकता, पण प्रसादामध्ये आपण दुधाचाच वापर करतो, त्यामुळे मी आणखीन सव्वा वाटी दूध वाढवून घेते. तुम्ही हवं असेल तर सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध घेऊ शकता. आता सर्वात पहिले आपण दूध उकळायला ठेवून देऊ, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. आता शिऱ्यासाठी कढई गरम करायला ठेवली. त्यात सव्वा वाटी तुपापैकी आपण पाव वाटी तूप मी कढईत घेते. तूप गरम होत आले की यामध्ये काजू आणि बदाम तळून घ्यायचे. जास्त जास्त नाही, एक 10 ते 15 सेकंदासाठी आपण हे फ्राय करून घेऊ, छान असे तळून घेऊ. आता काजू बदाम मंद गॅसवर 10 ते 15 सेकंद आपण तळून घेतले. आता यांना आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊ. आता उरलेले सर्व तूप आपण कढईमध्ये घेऊ. तूप छान वितळले की मग यामध्ये सव्वा वाटी रवा घालू. आता रवा आपल्याला मंद गॅसवर 2 ते 3 मिनिट छान भाजून घ्यायचा. रवा छान फुलेपर्यंत भाजायचा, म्हणजे रवा छान हलका फुलका होतो आणि शिरा छान मोकळा मोकळा होतो. आता बघा, छान फुललेला आहे. एक 2-3 मिनिट रवा छान भाजला आहे. रवा अजून पूर्ण भाजला गेला नाहीये, तरी रवा अर्धा भाजून झाला आहे. आता यामध्ये घालूया केळीचे काप. तर केळीचे काप रवा अर्धावट भाजला आला की मग घालावे, कारण ते तुपामध्ये छान असे तळले जातात आणि शिऱ्याला छान अशी चव येते. केळी मात्र वरून घातली तर शिरा काळा पडू शकतो. आता केळी घातली, पुन्हा याला एक 4 ते 5 मिनिट मंद गॅसवर परतून घ्यायचा.
आता आपला रवा छान असा परतत आलाय. अजून आपण एक 2 ते 3 मिनिट छान असे परतून घेऊ. आता बघा, अजून 2-3 मिनिट रवा भाजल्यानंतर रवा छान फुलला आहे, छान असा सुगंध येतोय. आता आपण रव्याचा गॅस हा कमीच ठेवूया. इकडे आपल्या दुधाला छान अशी उकळी आली. गॅस करूया बंद. आणि इकडे बघा, अजून 4-5 मिनिट भाजल्यानंतर रवा छान फुलला आहे. आता गॅस करायचा आहे कमी. आता यामध्ये घालूया आपण उकळलेले दूध. दूध हे थोडे थोडे करून घालायचे आणि गॅस हा आपल्याला कमीच ठेवायचा आहे, नाहीतर हे एकदम कढईच्या बाहेर येते. तर एका हाताने आपल्याला दूध घालायचे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला हलवत राहायचे. सर्व दूध एकदम घालू नका, नाहीतर ते सर्व मिश्रण आपल्या अंगावर येण्याची शक्यता असते, त्यामुळे ही काळजी नक्की घ्या. तर दुधाचे सर्व मिश्रण घातले. आता याला छान मिक्स करून घेऊ. बारीक रवा असेल तर गुटळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळे जाड रवा घ्या. आता गॅस कमीच ठेवूया आणि यांच्या छान अशा गुटळ्या मोडून घेऊ. तर बघा, मी याला चांगले मिसळून घेतले. रव्याने दूध पूर्ण शोषून घेतले. आता गॅस एकदम कमी ठेवायचा आणि झाकण ठेवून याला 3 ते 4 मिनिटाची वाफ काढायची. आता 4 ते 5 मिनिट याला चांगली वाफ काढली. यामध्ये एकदा मी हलवून घेतले होते. याला छान असे तूप सुटले आहे, म्हणजे आपला रवा चांगला शिजला आहे. याला एकदा तळापासून चांगले मिक्स करून घ्यायचे. आता या स्टेजला यामध्ये घालायची आहे 1.25 वाटी साखर. साखर घालूया आणि गॅस कमी ठेवून या रव्यामध्ये ही साखर छान मिक्स करून घेऊया. तर साखर बघा चांगली मिक्स झाली आहे, साखरसुद्धा विरघळली गेली आहे. आता गॅस परत कमी करायचा आणि यावर झाकण ठेवून पुन्हा 2 ते 3 मिनिटसाठी मंद गॅसवर वाफ काढायची. तर आता 2-3 मिनिट झाले आहे. आता याला परत तळापासून हलवून घ्यायचे. शिरा बघा काय छान दिसतोय, दाणेदार झाला आहे. आता यामध्ये आपण जे काजू बदाम तळून घेतले होते ते घालूया. वेलची पावडर घालायची आणि याला छान मिक्स करून घ्यायचे. आता फक्त वेलची पावडर चांगली मिक्स होईपर्यंत गॅस चालू ठेवायचा. मस्त शिरा तयार झाला आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुळशीची पाने, त्याशिवाय सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा पूर्ण होत नाही. तुळशीची पाने घालूया, 4-5 पाने पुरेशी होतात. तर हा आपला मस्त दाणेदार प्रसादाचा शिरा तयार आहे. तर मस्त सुरेख आणि दाणेदार, अजिबात चिकट न लागणारा सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा बनवून तयार झाला आहे. इथे वापरलेल्या सर्व टीप वापरून शिरा केला तर तुमचासुद्धा प्रसादाचा शिरा असाच होईल. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.